चेहऱ्यावरचे नको असलेले केस म्हणजेच फेशियल हेअर काढण्यासाठी तुम्ही सुद्धा पार्लरमध्ये जाऊन फेस Waxing करता का? मग आत्ताच थांबा, कारण याचे बरेच दुष्परिणाम तुमच्या स्किनवरती होऊ शकतात. त्यामुळे फेस Waxing करण्याचे नेमके साईड इफेक्ट्स काय हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नंबर वन, ही प्रोसिजर खूप पेनफुल असते. कोणत्याही प्रकारचं वॅक्स करताना पेन होणं हे खूप स्वाभाविक आहे. जेव्हा वॅक्सच्या पट्ट्या तीव्रपणे ओढल्या जातात तेव्हा या वेदना होतात. ही वेदना तुमच्या त्वचेची सेन्सिटिव्हिटी वाढू शकते आणि चेहऱ्यावरती कुठे वॅक्स केलंय यावरती सुद्धा हे पेन डिपेंडेंट असतं. अप्पर लिप्स करताना जास्त प्रमाणात बऱ्याचदा त्रास होतो, कारण हनुवटीपेक्षा ती जागा जास्त सेन्सिटिव्ह असते. नंबर टू, लालसरपणा होणे आणि जळजळ होणे. फेशियल वॅक्सिंगमुळे चेहऱ्यावरती लालसरपणा आणि जळजळ या दोन्ही गोष्टी होऊ शकतात. तुमच्या लक्षात येईल की ताबडतोब वॅक्स लावलेली त्वचा गुलाबी किंवा लाल होते आणि ती स्पर्श केल्यावरती सेन्सिटिव्ह सुद्धा होते. बऱ्याचदा त्वचा इतकी सेन्सिटिव्ह असते की तुम्ही जे रेग्युलरली प्रोडक्ट्स वापरता ते प्रोडक्ट्स लावल्यावरती सुद्धा तुम्हाला त्रास होऊ शकतो. हा जो लालसरपणा आहे किंवा ही जी जळजळ आहे ती दुसऱ्या दिवशी निघून जाते, पण बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं की हा जो त्रास आहे तो जास्त दिवस सुद्धा होतो किंवा बऱ्याच जणांना फेशियल वॅक्समुळे रिॲक्शन सुद्धा होऊ शकते आणि मग डॉक्टरकडे जाण्याशिवाय पर्याय उरत नाही. नंबर थ्री, पुरळ येणं. Waxing केल्यानंतर चेहऱ्यावरचा लालसरपणा आणि इरिटेशन काही काळानंतर बऱ्याचदा निघून जातं, पण जर तुमच्या चेहऱ्यावरती पुरळ उठले असतील तर ते जायला बरेच दिवस लागू शकतात. बऱ्याच जणांच्या बाबतीत असंही होतं की हे पुरळ संपूर्ण चेहऱ्यावरती पसरतात आणि ते लवकर निघत नाहीत. नंबर फोर, स्किन लूज होणं. येस, Waxing करताना त्वचा खूप जास्त प्रमाणात खेचली जाते, ज्यामुळे तुम्ही जर रेग्युलर बेसिसवरती Waxing करत असाल तर कालांतराने तुमची स्किन सैल पडू शकते, चेहऱ्यावरती लवकर सुरकुत्या सुद्धा येऊ शकतात, म्हणजे वयाच्या आधीच तुमच्या स्किनवरती म्हातारपणाची लक्षणं दिसू शकतात. त्यामुळे फेस Waxing करण्याचा पर्याय हा शक्यतो टाळायलाच हवा. नंबर फाईव्ह, वॅक्स जर खूप जास्त प्रमाणात हीट केलं असेल तर यामुळे स्किन भाजू सुद्धा शकते. येस, वॅक्स करताना व्यवस्थित काळजी घेतली नाही आणि वॅक्स जर चुकून जास्त प्रमाणात गरम झालं तर यामुळे तुमची स्किन भाजू शकते, ज्यामुळे स्किनवरती डाग राहू शकतात आणि हे डाग निघायला बराचसा वेळ सुद्धा जाऊ शकतो. त्यामुळे फेस वॅक्सिंगचा हा मेजर ड्रॉबॅक असू शकतो. अशा पद्धतीने फेस वॅक्स करण्याचे नेमके साईड इफेक्ट्स काय हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.